बिबट्याचं दर्शन आता तसं नवं राहिलेलं नाही. अगदी गावखेड्यापासून ते शहर, निमशहरपर्यंत बिबट्या आल्याची आणि लोकांनी त्याला पाहिल्याची कितीतरी उदाहरणं सापडतात. पण महाराष्ट्रात तेही कोकणच्या भूमीत बिबट्याच्या पांढऱ्या रंगाचं पिल्लू आढळल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचल्या. बिहार, मध्य प्रदेशात पांढऱ्या रंगाच्या बिबट्याचा रहिवास असल्याचं सांगण्यात येतं, पण महाराष्ट्रात आतापर्यंतच्या इतिहासात तरी पांढरा बिबट्या दिसला नव्हता. आता ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर मध्ये सापडलेल्या पांढऱ्या बिबट्याच्या पिल्ल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. खरंच ही प्रजाती पांढऱ्या रंगाच्या बिबट्याची आहे की रंगद्रव्य कमी झाल्यामुळे या पिल्लाला हा रंग मिळालाय, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol Bindas. बिबट्या म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतो त्याचा पांढरा धट, पिवळसर रंग आणि त्यावरचे गडद काळ्या रंगाचे टिपके. पण ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर गावात चक्क बिबट्याचं पांढऱ्या शुभ्र रंगाचं पिल्लू आढळून आले. दोन ते तीन दिवसापूर्वीची गोष्ट. इथल्या दाभोळे नावाच्या गावात काजू लागवडीसाठी झाडं तोडण्याचं काम सुरू होतं. मजूर लोक तोडकाम करत असताना तिथंच त्यांना बिबट्याची दोन पिल्लं दिसली. त्यातील एक पिल्लू नॉर्मल होतं, बिबट्याचा तोच रंग आणि तसेच ठसे त्याच्यावर अंगावर दिसत होते. पण दुसरं पिल्लू पूर्ण वेगळं होतं, त्याचा रंग शुभ्र पांढरा होता. त्याचा हा रंग पाहून ही सगळी मजूर मंडळी आश्चर्यचकित झाली. पिल्लांनी अजून डोळे उघडले नसल्याचेही त्यांच्या लक्षात आलं. यातल्या काही मंडळींनी या पिल्ल्याचे पटापट फोटोही काढले. तेवढ्यात पिल्ल्याच्या आईची एंट्री झाली. मादीनं त्यांच्यावर हल्ला चढवता सगळ्यांची पळापळ झाली. लगेचच ही बातमी वन विभागाला कळवण्यात आली. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले, पण तोवर मादीनं पिल्लांना दुसरीकडे हलवल्याचं दिसून आलं. आता पिल्लांच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी वन विभागाने या परिसरात कॅमेरा ट्रॅप लावलेलं असलं तरी एक प्रश्न कायम राहतो, तो म्हणजे बिबट्याच्या त्या पिल्लाला रंग पांढरा कसा? ही पांढऱ्या रंगाची प्रजाती म्हणावी की त्याला दुसरं काही कारण आहे, असा प्रश्न यातून आपोआप निर्माण होतोय. आता सायन्स किंवा प्राणीशास्त्र काय सांगतात ते पाहू. गुणसूत्रांतील बदलामुळे शरीराचं स्वरूप बदलू शकतं असं सायन्समध्ये मानलं जातं. रंगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर रंगद्रव्य हा घटक अतिशय महत्त्वाचा ठरतो, कारण हा घटक शरीराचा रंग ठरवतो. रंगद्रव्य अर्थात मेलेनिन वाढल्यानं वन्य प्राण्यांच्या शरीरावर पूर्णपणे काळा रंग चढतो, पण हीच रंगद्रव्ये कमी झाली तर प्राण्यांचा पांढरा रंगही प्राप्त होऊ शकतो. त्यालाच अल्बिनो असे म्हणतात. अगदी मनुष्य प्राण्यातही अल्बिनो म्हणजे शरीरातील रंगद्रव्य कमी असू शकतात. या अनुवंशिक स्थितीमुळे व्यक्तीची त्वचा, केस आणि डोळे हे पांढरे किंवा फिकट रंगाचे असू शकतात. हे बघता कोकणात आढळलेलं बिबट्याचं पिल्लू हा अल्बिनोचा प्रकार आहे का, हे आधी पाहावे लागेल. एकोणीसशे ते एकोणीसशे पासष्ट दरम्यान बिहार आणि मध्य प्रदेशासारख्या राज्यांमध्ये पांढऱ्या रंगाचे बिबटे सापडल्याची नोंद आहे, परंतु महाराष्ट्रात शुभ्र धवल बिबट्या आढळल्याची कुठलीही नोंद नाही. बिबट्यामध्ये ब्लॅक पॅन्थरही असतोच. पांढऱ्या वाघाप्रमाणे जंगलामध्ये पांढरे बिबटेही असू शकतात.
पण पांढरे पिल्लू ही काही वेगळी प्रजाती मानता येणार नाही. रंगद्रव्याची कमतरता हेच यामागचं कारण असू शकतं असं बहुतांश वन्यजीव तज्ज्ञांना वाटतं. खरं तर पांढरे बिबटे भारत तसेच इतर देशांमध्ये आढळल्याची उदाहरणं आहेत, पण ते खूप दुर्मिळ असल्याचं सांगण्यात येतं. पण संगमेश्वर पट्ट्यात सापडलेल्या पिल्ल्याच्या रंगाचं रहस्य कधी उलगडणार याची उत्सुकता असेल, पण सध्या तरी ही रंगद्रव्याचीच कमाल असल्याचं निष्कर्ष काढता येईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.